Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वयाच्या 50नंतर निरोगी राहण्यासाठी हे 18 नियम अवश्य पाळा. 1. रात्री पूर्ण झोप घ्या. कमीत कमी 8 तास झोप घेणे गरजेचे आहे. 2. फास्ट फूड आणि पॉकेट फूड हृदयासाठी खूप हानिकारक असते, ते खाणे टाळा. 3. रात्रीच्या जेवणानंतर काही इतर गोष्टी खाऊ नका व रात्री जेवण कमी करण्याचा प्रयत्न करा. गरजेपेक्षा जास्त खाऊ नका. 4. रात्रीच्या जेवणात कार्बोहायड्रेट घेऊ नका. खरं तर कार्बोहायड्रेट सकाळी लवकर खाल्ले तर ते एक प्रकारे आपल्या शरीरासाठी इंधन म्हणून काम करते. हे आपल्या शरीरासाठी ऊर्जा देत असते, पण रात्री कार्बोहायड्रेट पदार्थ घेऊ नका हे लक्षात ठेवा. 5. रात्रीच्या जेवणाच्या वेळी स्नॅक्स खाणे टाळा. 6. अन्न तयार करताना चरबीची काळजी घ्या. जेवणात तेल, लोणी, चीज, क्रीम यांचा वापर कमीत कमी करा. 7. दिवसभरात डायट सोडासारख्या गोष्टी पिणे टाळा. 8. रात्रीचे जेवण वेळेवर करा आणि दिवसभर फळे आणि भाज्या खा. 9. आरामात अन्न खा. संशोधनानुसार जे लोक लवकर लवकर अन्न खातात त्या लोकांना लठ्ठपणा होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवण आरामात खा आणि चावून चावून खा. 10. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल जर तुम्ही दररोज जेवण करण्यापूर्वी सलाड खा किंवा कमी कॅलरी असलेले भाज्यांचे सूप घ्या. यामुळे 20% कॅलरीज कमी सेवन केली जाईल आणि तुमचे पोट भरलेले राहील. 11. वजन कमी करायचे असेल तर जेवणात मिठाचे प्रमाण कमी करा. जास्त खारट व तेलकट पदार्थ खाणे टाळा. 12. जेवताना लाल, हिरव्या, केशरी रंगाच्या गोष्टी घ्या. या रंगाचे खाद्यपदार्थ जसे की गाजर, संत्री आणि हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश करा. फास्ट फूड खाण्यापासून थोडे लांबच राहा. 13. सकाळी लवकर नाश्ता करा. सकाळी नाश्ता न केल्यास व उपाशी राहिल्याने अनेक आजार होऊ शकतात. 14. रात्रीचे जेवण घेताना थोडे निवडक व्हा. झोपायच्या आधी 2 तास अगोदर जेवण करा. 15. दिवसभर काहीतरी खात राहा. जेवणामध्ये जास्त अंतर ठेवू नका. दिवसातून 4 वेळा जेवण केलेले कधीही उत्तम. 16. अन्नामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ घेण्याचा प्रयत्न करा. 17. जेवणात मसालेदार गोष्टी कमी करा. कमी तिखट असलेले पदार्थांचे सेवन करा. 18. हे निरोगी आरोग्याचे सुवर्ण नियम वयाच्या 50 नंतर नक्कीच तुम्हाला उपयुक्त ठरतील. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.